श्री संत स्वामी सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज यांचा 177वा अखंड हरिनाम सप्ताह सिन्नर तालुक्यातील पंचाळे या ठिकाणी संपन्न होत आहे. आज सप्ताहाचा 7वा दिवस असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आपल्यासोबत सप्ताह कमिटीचे काही पदाधिकारी आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल सर, थोड्याच वेळात मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहे. या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील पहिल्या दिवशी उपस्थिती लावली, काय सांगाल?
आजचा सप्ताहाचा 7वा दिवस आणि आज या अखंड हरिनाम सप्ताहासाठी महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे 3 वाजेच्या दरम्यान इथं हजेरी लावत आहेत. दरवर्षी ते महाराजांच्या दर्शनासाठी येत असतात. अनेक संत महंत समाजसुधारक इतर सर्व लोक महाराजांच्या दर्शनासाठी येत असतात आणि त्याच पद्धतीने आज मुख्यमंत्री साहेब सुद्धा दर्शनासाठी येत आहेत. आज जे 7वा दिवस आहे त्यासाठी एकादशीचा दिवस आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविक इथे जमा होत आहेत. 451 पोत्याचा साबुदाणा खिचडीचा प्रसाद महाप्रसादाचं वाटप इथे होत आहेत आणि या सर्व मोठ्या लोकसंख्येच्या भाविकाच्या एक भाविक म्हणून मुख्यमंत्री साहेब इथे येत आहेत. महाराजांच्या दर्शनाचा, गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांच्या दर्शनाचा लाभ आज ते घेणार आहेत आणि इथून परत ते शिर्डी विमानतळ मार्गे हेलिकॉप्टरने जाऊन परत प्रस्थान करतील.
थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे या ठिकाणी येत आहेत, काय सांगाल आपण?
श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताहाची जी परंपरा आहे ती गेली 177 वर्षापासूनची परंपरा आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी मागील वर्षी देखील फराळाची पंगत त्यांनी दिली होती आणि त्यांची महाराजांच्या प्रती, गंगागिरी महाराजांच्या प्रती, रामगिरी महाराजांच्या प्रती विशेष अशी श्रद्धा आहे. त्यामुळे ते आज या ठिकाणी दर्शनासाठी येणार आहे आणि या ठिकाणी भाविकांना ते शुभेच्छा देणार आहे आणि सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या पादुकांचं ते दर्शन घेणार आहे, महाराजांची भेट घेणार आहे. त्या पलीकडे जाऊन मी असं सांगेन की सुदर्शन न्यूज चॅनलचे जे सुरेशजी चव्हाणके आहे ते पण या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यांचं देखील आमच्या कमिटीच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे आणि भाविकांसाठी आज सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यामार्फत महाप्रसादाची जी पंगत आहे 451 क्विंटल साबुदाण्याची खिचडी या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे आणि त्या खिचडीचा महाप्रसादाचा सर्वजण या ठिकाणी लाभ घेत आहे. मोठ्या उत्साही वातावरणामध्ये सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी संपन्न होत आहे. आम्ही कमिटीच्या वतीने सन्माननीय मुख्यमंत्री असतील, सर्व पदाधिकाऱ्यांचं स्वागत करतो आणि सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे उद्या शेवटचा दिवस आहे आणि उद्या गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज यांचं काल्याचं कीर्तन होईल आणि काल्याच्या कीर्तनाच्या नंतर साधारणतः 451 क्विंटल साखरेची बुंदी बनवून तयार आहे. चिवडा पण 1000 पोते चिवडा या ठिकाणी बनवून तयार आहे. शेवटच्या दिवसाची जी पंगत आहे, आजपर्यंत इतिहासामध्ये नोंद आहे, 8 मिनिटात पंगत वाढून झालेली आहे आणि आम्ही त्या दृष्टीनं तयारी सुरू केलेली आहे. साधारण 500-550 ट्रॅक्टर उद्या सकाळी पंक्तीमध्ये उभे असणार आहे आणि प्रत्येक ट्रॅक्टरला 40 स्वयंसेवक याप्रमाणे आम्ही त्याचं मॅनेजमेंट केलेलं आहे. त्याचे पास पण वाटून झालेले आहे. अगदी सूक्ष्म असं नियोजन त्याचं सुरू आहे. तेव्हा उद्या देखील बुंदी आणि चिवड्याचा महाप्रसाद सर्व भाविकांनी घ्यावा, महाराजांच्या कीर्तनाचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपण बघू शकतो, लाखो भाविक हा प्रसादाचा लाभ घेत असतात. मागील वर्षी देखील संभाजीनगर वैजापूर येथे गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये या सप्ताहाची नोंद झालेली आपल्याला दिसून येते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी मी कल्पेश लचकेसह व्हिडिओ जर्नलिस्ट उदय मेतकर.